माझे नाव हरिओम सदाशिव डेगुळे. मी उदगीर येथे राहतो. मग मी रांचीहून आल्यास कपिल मी ऑफिसमध्ये थांबलो होतो. आमच्या कपिल पोकर्णा आणि त्यांच्या अन्य सहा साथी आले आमच्या गाडीपाशी, ऑफिसपाशी. तुझा मालक कुठं? माझ्या ताब्यातून गाडी घेऊन गेले, मोंढ्यामध्ये नेऊन लावले. मला म्हणले, जा, तुला आणि तुझ्या मालकाला काय करायचं करून घे. मग मी माझ्या मालकाला सांगितले. मग माझ्या मालकाने FIRसाठी अर्धापूर पोलीस स्टेशन इथे गेले. मग 17 तारखेला गाडी आमची चोरीला गेली होती, तर 23 तारखेला FIR आमची दाखल झाली.
कुठं झाली?
अर्धापूर पोलीस स्टेशन येथे 23 तारखेला FIR दाखल झाली. तेव्हापासून आणखी त्यांना कोणी अरेस्ट केले नाही ना ते कोणी गटले नाहीत अजून.
मग
हां, आणि त्यांनी मला उदगीर येथे येऊन माझ्या गावातून मला नेऊन अर्धापूर पोलीस स्टेशन येथे जबरदस्तीने कोऱ्या कागदावर एक सही घेतली माझी आणि मला जीवे मारण्याची धमकी दिली. आणि त्यांनी म्हणाले, तू जर आमच्या दोघांच्यामध्ये पडलास तर तुला अवघड होईल. मला असे धमकी देत होते त्याने.
ठीक आहे.
चोरीला आमच्या तीन गाड्या गेल्या.
काय होतं गाडीत?
दोन गाड्यामध्ये कोळसा होता, एक गाडी त्या दुकानासमोर थांबून होती.
कुठून आणत होते?
कोळसाला आम्ही चंद्रपूर आणलो होतो.
भरलेली होती गाडी?
भरलेली गाडी होती.
किती म्हणजे काय म्हणले, शिवाय देऊन गाडी कसं नेले?
आता महाराज लोक आलते दोघं आणि दुसरे काही जण आलते. मग त्यांनी शिवा दिले. आमचा दुसरा एक होता किन्नर, त्यांच्या अंगावर चालते मारायला. त्यांनी असं जबरदस्तीने गाडी घेऊन गेले गाडी चालवून. त्यांचे माणसं होते दोन.
होते का?
मग आम्ही अर्धापूर येथे फिर्याद करायला गेल्यास परे आमची फिर्याद घेण्या गेले ते 17 तारखेपासून 23 तारखेला आखरी शेवट फिर्याद घेतली आमची. 23 तारखेला गुन्हा दाखल झाला, तर आज त्यांना कोणी अरेस्ट केलं नाही.
कसं आलते काय?
मग हे पुन्हा 30-31 तारखेच्या दरम्यान मला घराकडे आले माझ्या, मला उचलून नेले अर्धापूर येथे. जबरदस्तीने माझ्याकडे कोऱ्या कागदावर सही घेतले.
किती लोक होते त्याच्यात?
ते चार जण होते.
हा, आणल्यानंतर?
आणल्यानंतर अर्धापूर पोलीस स्टेशन येथे जबरदस्तीने कोऱ्या कागदावर सही घेतले.
मग नंतर सोडले का?
हां, नंतर नेऊन मला तिथं सोडले. मारण्याची अशी धमकी दिली मला.
आता काय सध्या फोन वगैरे काय कोणाचे आले का?
सध्या फोन वगैरे आले तर नवीन.
कोणाचे? उदगीरला जेव्हा तुम्ही होते तिथं घराकडं, तर कोण होते माणसं? ओळखीचे कोणी होता का त्याच्यात? किती जण होते?
त्याच्यात ओळखीचं कोण नाही, फक्त एक जण होतं कपिल पोकर्णा, मला न्यायला आले ते तेव्हा.
हां,
हां, त्याच्यामध्ये कपिल पोकर्णा एकच होता ओळखीचा.
कोणती गाडी होती?
फोर व्हीलर होती आपली, क्रेटा धरा ना कोणची तर आता तेवढं काय बघा नाही.
बर. तर हे पोलीस स्टेशनला कोणा साहेबापाशी नेले होते?
अर्धापूरच्या पोलीस स्टेशनमध्ये नेले. तेवढं साहेबाचं नाव काय माहीत नाही, बरी एक आप्पा म्हणायचे होते.
हां,
त्यांच्यापाशी नेले.
आता तुम्हाला काय भीती वगैरे काय?
आत्ता फोन लावायला तर मारण्याची धमकी द्या, तू जाऊन बोल नको त्याच्याकडून.
कोणाचे फोन आले?
त्या माणसाचे, कपिल शेठच्या.
तुम्ही कंप्लेंट वगैरे काय केली का?
नाही करा आणखी कंप्लेंट. आता अजून आता ह्यांच्याकडून बोल नको म्हणाले. आता मी सांगायला माझ्या जीवाला धोका आहे आणखी त्यांच्याकडून, कपिल पोकर्णा.
त्याने अजून त्यांना उचलले नाहीत, अरेस्ट केले नाहीत. आमच्या अपेक्षा एवढीच आहे की त्यांना अरेस्ट करावं लवकरात लवकर. अजून एक पण भेटला नाही त्यांच्यातला.
माझं नाव हरजी संभाजी राजगोरे, राहणार शेलगाव, सध्या विष्णुनगरमध्ये राहते.
दादा, हे प्रकरण झालं, आपण आपल्या गाड्या 3 चोरीला गेलेल्या आहेत. त्याच्यातले काही गाड्या अर्धापूर पोलीस स्टेशनमध्ये नंतर लावण्यात आलं, FIR सुद्धा उशिरा फाडण्यात आलं. परंतु आता जे तुमचं ड्रायव्हर आहे त्यांना मुलाखत दिलेली आहे, त्याला उचलून नेणं आणि त्याला दमदाटी करणं हे योग्य आहे, ह्याच्यावर आपला काय मत आहे आणि हा पोलीस प्रशासनावर काय आपलं म्हणणं आहे?
माझं पोलीस प्रशासनाला एवढंच म्हणणं आहे की जे काय आहे ते न्यायानं करा. जे आरोपी FIR फाटून बी 15-15 दिवस खुलेआम फिरतो आणि फरार सांगतो, फरार आहे फरार आहे म्हणून खुलेआम लग्नामध्ये जातो, इकडं जातो तिकडं जातो. याच्यावर म्हणजे गरिबांना जायचं कुठं? एक तर पोलीसवाल्याकडे जायचं का आत्महत्या करून या न्याय नाही आहे का इथं नांदेड, असं नांदेड पोलीस स्टेशन प्रशासनमध्ये वचं काय राजकीय तर पूर्णपणे राजकीय सपोर्ट आहे त्यांना आणि कदम साहेबाचा तर भरपूर सपोर्ट आहे.
काय राजकीय काय
माझी गेलं तर मला विचारते तुझा फिर्यादी कंप्लीट आहे का, म्हणजे त्यांना सर्व त्यांना सपोर्ट आहे, त्यांना खुलेआम सोडून दिले त्याला की तुम्ही फिरा हे करा, त्याला याला धरून आणा, ॲडव्होकेट नेवरकर म्हणून आहे, खूप असे त्याचे भरपूर लोक आहेत त्याचे. आता खूप आता गरिबाचं खूप अवघड होणार आहे.
हे पहिल्यांदा असं झालं काय की FIR होणार त्याच्यावर आणि तो फरार आहे?
नाही, अनेक बाऱ्या प्रत्येक त्याचा कोणत्याही गोष्टीचा FIR व्हावा, कोणत्या गुन्ह्याचा FIR व्हावा, त्यांना बिंदास फरार म्हणून दाखवतात आणि ऑफिसला, घरी, मोंड्यात सर्वकडे कार्यक्रम अटॅच करते खुलेआम, म्हणजे जसं की बापाच्या घरचं राज आहे त्याच्या.
पहिले काय गुन्हे आहे का?
गुन्हे भरपूर आहेत, कृष्णूर घोटाळ्याचे गुन्हे आहेत, मागं इथला अर्धापूरचा ते याचा बायोडिझेलचा गुन्हा आहे ग्रामीणला, खूप असे याची अनेक अनेक ती धंद्याचे पूर्ण गुन्हे त्याच्यावर आहेत, पण पोलीस प्रशासन त्याच्यासोबत आहे, त्याचा काय विषय आहे, त्याला त्यांना खुलेआम हिंडणार आहे, आता काय विषय नाही त्याचा.
आता आपण जसं बघितलं की ड्रायव्हर जे आहेत हरिओम हे भीतीच्या पोटाखाली आहे ह्याला,
सर, यांना तर ड्रायव्हरला एवढं लगेच FIR वाढायच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी त्याला उचलून नेलं गावामध्ये जाऊन लोकेशन ट्रस्ट करून, पोलीस प्रशासन कोण लोकेशन ट्रस्ट केलं, डायरेक्ट होत नाही, त्याला लोकेशन ट्रस्ट करून डायरेक्ट जिममध्ये घालतात आणि पोलीस स्टेशनला आणून त्याच्या जुलम जबरदस्ती सिग्नेचर घेतात. म्हणलं तर किती मोठा अन्याय आहे हा.
मग ह्याची तक्रार आपण करणार केले काय करणार काय?
नाही सर, ते आतापर्यंत त्यानं तर घराच्या बाहेर असं फोन बंद वगैरे करून गपचूप बसला होता. मी आज त्याला घरी गावाकडे काय विषय म्हणून विचारायला गेलं तर त्यानं मला पूर्ण सत्याची घटना सांगितलं होतं, म्हणून मी तो आपले न्याय मागायला तुमच्याकडे आलो इकडं तरी म्हणून.
आता जे तुमचे जे साहित्य आहे तिथं जे लागलेले आहे त्याचं काय खुलासा, टेबल वगैरे काय काय?
माझा काहीच खुलासा नाही, काहीच माझा अनेक ऑफिससुद्धा मी त्यानं खुलायला हे दिलेलं नाही. ते तुझं तू बघ, तू मालक आहेस, ते त्याचं त्याला बघ. गेलं की उलटे सुलटे सवाल करायले तर काढून द्यायले, कोणतं स्टेटमेंटसुद्धा माझं आणि घेतलं नाही, काय झालं म्हणून विचारलं नाही. पूर्ण त्याची पूर्ण कदम साहेबाचा संपूर्णपणे सपोर्ट आहे त्याला.
मग आता जे गाड्या लागलेल्या आहेत त्याचा पण से दिलं नाही. आरोपी किती आहे, ते फरार आहेत. मग डायरेक्ट यालाच उलट धमकी म्हणजे त्याच्यासारखं सोडलेले आहे काय?
आता ते तर आरोपी पूर्ण फरार आहे, एक बी आरोपी त्याला अटक नाही आहे. आणि त्याचा आणि काहीच काहीच विल्हेवाट नाही, काहीच हे नाही, स्टेटमेंट नाही, काय नाही, काय नाही. खुलेआम त्याच्या मनासारखं तसं त्याचा कार्यक्रम चालू आहे केस निपटवण्याचा.
मग ही छोटा एखादा गुन्हा दाखल झाला तो त्वरित आणतात ना आरोपीला.
हो ना, माझ्यावर एक त्यानं खोटा 420 गुन्हा दाखल केला होता. एक FIR फाटण्याच्या 6 तासाच्या आत मला उचलून नेतात, यायला 15-15 दिवस ओपन करतात. म्हणजे पूर्ण पोलीस प्रशासनाचाच, अर्धापूर पोलीस प्रशासनाचा याला सपोर्ट आहे. SP साहेबांना याच्यावर दखल बी घ्यायला पाहिजे होती, पण आता बघू दे, SP साहेबाकडे मान्य करतो मी, अर्ज दिलेला आहे मी साहेबाकडं. साहेब बघू, साहेबाच्या आमची खूप आशा आहे आमच्या साहेबावर. तरी पण साहेबांना खूप माझ्यापर्यंत आतापर्यंत साहेबांना, SP साहेबांना खूप सपोर्ट केलेला आहे. गुन्हा दाखल करायला लावला संपूर्ण. पण हे जर खालचेच लोक PI हे कदम साहेब जर सपोर्ट करतात तर ते तर साहेबाला वरी बसून काय चाललं ते काय माहीत होणार आहे.
दादा, दोघाला जीव आहे, धोका आहे, कोण जिम्मेदार?
नाही, मला त्याला तर ओपनली सांगले, तू बघ त्याच्यासमोर त्याच्याकडून फिर्याद दिला असतं डबल, तुला जीव मारतो, तुला कोण्यातरी गुन्ह्यामध्ये दाखल करतो. आणि मला तर वारंवार भेटलं तिथं हे लोक पाठव, ते लोक पाठव, जिथं भेटलं तिथं याला घाल त्याला घाल मधात, हे कर तू असं कर, तू मागं घे, हे कर ते कर. पूर्ण पण त्याचा रोज मला त्रास आहे रोज. आता काय काहीच मला समजेना झालं, कारण पोलीस प्रशासन त्याच्यासोबत आहे, अर्धापूर पोलीस स्टेशन.